नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हळद पिकामध्ये बेसल डोस कोणत्या पद्धतीने घ्यायचा आहे त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. मित्रांनो, हळदीसारख्या पिकामध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी बेसल डोस खूप महत्त्वाचा असतो आणि याचं व्यवस्थापन करणं तितकंच महत्त्वाचं असते. मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये आपण वावराची तयारी करणं चालू आहे, म्हणजेच नागटी, वखरणी, रोटावेटर ह्या सर्व गोष्टी आपण करत आहे आणि याच दरम्यान आपल्याला बेसल डोसचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं असते. तर मित्रांनो, यामध्ये आपण लक्षात घ्यायला पाहिजे की आपलं जे हळदीचं पीक आहे हे एक कंदवर्गीय पीक आहे आणि या कंदवर्गीय पिकाला रासायनिक खताची जितकी महत्त्वाची गरज आहे तितकीच ऑर्गॅनिक खताची देखील महत्त्वाची गरज आहे आणि यामध्ये आपल्याला ऑर्गॅनिक खताची सांगड घालूनच उत्पादन वाढवण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या हळदीच्या पिकामध्ये बेसल डोसचं व्यवस्थापन करण्यासाठी नक्कीच चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, नागटी केल्याच्या नंतर आपण आपल्या एका एकरामध्ये दहा ते बारा टन चांगलं कुजलेलं शेणखत टाकायला पाहिजे. हे शेणखत आपल्या पिकामध्ये वर्षभरासाठी म्हणा किंवा वर्षाच्या बादही आपण जे दुसरं पीक घेणार आहे त्याच्यासाठी देखील चांगली मदत करणार आहे. शेणखत टाकल्यामुळं जे ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण आहे हे आपल्या जमिनीमध्ये चांगलंच वाढणार आणि जे पिकाला मुळ्याची वाढ म्हणा किंवा जे ग्रीनरी आहे ह्या सर्व गोष्टी आपल्याला शेणखताची चांगली मदत होणार आहे आणि जमीन चांगली आपली भुसभुशीत राहणार आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट दोनशे पन्नास किलो आणि पोटॅश शंभर किलो हे देखील खतं आपल्याला यासोबतच मिसळून घ्यायचे आहे. सोबतच आपल्याला शंभर ते दीडशे किलो लिंबोळी पेंट हे देखील आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे आणि इतर जे ऑर्गॅनिक खतं आहेत जसं की बायोझाईम असेल किंवा प्लॅन्टोझाईम असेल किंवा इथलं कुठलंही झाईम असेल हे आपण एक पन्नास किलो आपल्या बेसल डोसमध्ये कालून घ्यायला पाहिजे आणि हे सर्व खतं एकत्र करून आपण आपल्या शेतामध्ये रोटावेटर करण्याच्या आधी आपण हे सर्व खतं शेतामध्ये फेकून द्यायला पाहिजे. सोबत मित्रांनो, जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर गांडूळ खताचा देखील आपण वापर या ठिकाणी करू शकतो किंवा मग प्रेस मड वगैरे असेल तर देखील आपण वापर या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, हे सर्व खतं आपण एकत्र करून आपल्या शेतामध्ये फेकून द्यायचे आणि त्यानंतर आपण चांगले रोटर मारून किंवा आडव्या उभ्या दोन पाळ्या मारून आपण हे सगळे खतं जमिनीमध्ये मिसळून द्यायला पाहिजे. हे खतं मिसळल्याच्या नंतर आपण आपली जे पक्के बेड आहेत म्हणजे मोठाल्या ज्या सऱ्या आहेत ह्या पक्क्या सऱ्या आहेत ह्या सऱ्या मारून आपण त्यानंतर आपण त्यावर आपण हळद लावू शकतो. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण जर बेसल डोसचं जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला जास्त दिवसासाठी खताचं जे मॅनेजमेंट आहे हे होऊ शकते. तसंच मित्रांनो, हळदीची लागवडीपूर्वी आपण बेणे प्रक्रिया करणं तितकीच महत्त्वाची असते. हळद लागवडीपूर्वी आपण बेणे प्रक्रिया करा. ही कुठली बेणे प्रक्रिया करायची याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी आपण चॅनलवर टाकणारच आहे, त्यासाठी हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तसंच मित्रांनो, मागच्या वर्षी बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी कोड्यामध्ये हळद टाकली होती, तर ती हळद टाकणं आपण टाळायला पाहिजे, कारण पाणी कधी पडेल हे आपल्याला माहीत नाही. आणि मागच्या वर्षी बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी कोड्यात हळद टाकल्यामुळं काय झालं, त्या ठिकाणी ती जी हळद आहे पाणी येऊस तर बऱ्यापैकी सलडी होती आणि यावर्षी बेण्याचे भाव जास्त असल्यामुळे ती आपल्याला परवडणार नाही आणि त्यामुळे तुम्ही काय करा की यावर्षी कोट्यात हळद टाकू नका. पाणी पडल्याच्या नंतर किंवा तुमच्याकडे जर पाण्याची चांगली सोय असेल, धरण असेल, तळं असेल, विहिरीला पाणी तुमच्या जर चांगलं असेल तर त्या पाण्याच्या भरोशावरच तुम्ही हळद टाकायला पाहिजे, कारण कोट्यात जर टाकली तर नक्कीच आपलं त्या ठिकाणी नुकसान होते आणि हे नुकसान टाळण्यासाठी हे तुम्ही गोष्टी करायला पाहिजे. तसंच मित्रांनो, समोरील खताचं व्यवस्थापन किंवा फवारणी व्यवस्थापन ह्या सर्व गोष्टींसाठी आपण या चॅनलवर सविस्तर माहिती वेळोवेळी टाकत राहणार आहे. तर त्यासाठी Krushisamrudhi यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.